पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांच्या कामाचे सांगली जिल्ह्यातील पोलीस अधीक्षक डॉक्टर संदीप घुगे यांच्याकडून कौतुक. विटा प्रतिनिधी. सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील कार्वे खून प्रकरणातील 10 आरोपींवर मोक्का अंतर्गत कारवाई केल्याबद्दल आणि कर्नाटकातील घरफोडी उघडकीस आणून नेपाळमधील चोरट्यांची टोळी पकडल्याबद्दल विटा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांचा कोल्हापूर परिक्षेत्र विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तालुक्यातील रेकॉर्डवरील 10 गुन्हेगारांना मोक्का लावला. यात तालुक्यातील मोस्ट वॉन्टेड नितीन जाधव यांच्यासह वेगवेगळ्या गुन्ह्यातील आरोपींचा समावेश आहे. या सर्व आरोपींवर मोक्का अंतर्गत कारवाई केल्याबद्दल तसेच कोप्पा पोलीस ठाणे, चिकमंगळूर, कर्नाटक येथील घरफोडी गुन्ह्यातील नेपाळी आरोपींना पकडून त्यांच्याकडून 1 कोटी 50 लाखांचा सोन्या चांदीचे दागिने हस्तगत करून आरोपी आणि मुद्देमाल कर्नाटक पोलिसांच्या ताब्यात दिले. यावेळी विटा उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील, डीबी पथकाचे अंमलदारसह पोलीस कर्मचाऱ्यांचाही सन्मान करण्यात आला. विटा उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील यांच्या कामगिरीबद्दलचे कोल्हापूर परिक्षेत्र पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारींसह सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांनी कौतुक आणि अभिनंदन केले. या विशेष सत्कार सोहळ्यात सर्व पोलीस अधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.